कोल्हापूर शहरातील लक्ष्मीपुरी परिसरात लग्न मंडपाजवळ घडलेल्या चोरीच्या घटनेचा छडा लावत पोलिसांनी एका सराईत चोरट्यास अटक केली असून त्याच्याकडून कोल्हापूर जिल्ह्यातील तीन गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच आरोपीकडून तब्बल एकवीस चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. अकरा एप्रिल रोजी लक्ष्मीपुरी परिसरातील लग्न समारंभस्थळी उपस्थित असलेल्या व्यक्तीच्या वाहनातील बॅग चोरून एक लाख एकतीस हजार चारशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास करण्यात आले होते. या प्रकरणी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांच्यातर्फे विशेष तपास पथक तयार करण्यात आले. पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वात पथकाने गुन्ह्याच्या ठिकाणी भेटी देत माहिती संकलित केली. या तपासात पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रुपेश माने, राम कोळी व अमित सर्जे यांना खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आरोपी संदीप गजानन गंगावणे, राहणार पोहरादेवी, जिल्हा हिंगोली याला अटक करण्यात आली. गुन्हा क्रमांक एकशे तीन दोन हजार पंचवीस लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे, लग्न मंडपाजवळ पार्क केलेल्या वाहनातून बॅग चोरी, मुद्देमाल एक लाख एकतीस हजार चारशे किमतीचे सोन्याचे दागिने. गुन्हा क्रमांक दोनशे अठरा दोन हजार पंचवीस करवीर पोलीस ठाणे, महिला कामानिमित्त घराबाहेर गेली असताना घरात प्रवेश करून चोरी करण्यात आली. यावेळी मुद्देमाल पंच्याण्णव हजार चारशे वीस रुपये किमतीचे दागिने चोरीस गेले. गुन्हा क्रमांक सेहेचाळीस दोन हजार पंचवीस जुना राजवाडा पोलीस ठाणे, घरफोडी करून एक लाख एक्कावन्न हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा ऐवज लंपास केला. आरोपीने चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली असून चोरलेले दागिने इचलकरंजी जवळील एका ठिकाणी जमिनीतून गाडून ठेवले होते. पोलिसांनी तेथून तीन वेगवेगळ्या गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला आहे. या मुद्देमालाची एकूण किंमत तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सत्तर इतकी आहे. संदीप गंगावणे याच्यावर कोल्हापूर, सांगली आणि पुणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात एकवीस चोरीचे गुन्हे दाखल आहेत. तो गर्दीच्या ठिकाणी एकट्याने फिरून संधी साधत चोरी करत असे. या कामगिरीमुळे पोलिसांच्या सखोल तपास कौशल्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. चोरीच्या घटना रोखण्यास आणि नागरिकांचा विश्वास वाढवण्यासाठी ही कारवाई महत्त्वपूर्ण ठरत आहे.